पण बरंचसं कार्य करून नेणारे आमचे गायकवाड साहेब, त्यानंतर संजय सूर्यवंशी सर, एक आदर्श व्यक्तिमत्व मी पण मानते, कारण त्यांच्या सहवासामध्ये एक वर्ष मी काम केलेलं आहे. त्यांच्यामध्ये खरोखरच परखडपण आहे त्यांच्यामध्ये. असे ते म्हणजे शिक्षकापासून केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक आणि आता एक विस्तार अधिकारी म्हणून असे लाभलेले आमचे विस्तार अधिकारी संजय सूर्यवंशी सर, तसंच आमच्या गुरूंचे चिरंजीव दाडगे सर हे विस्तार अधिकारी. आणि त्याच्यानंतर मी ज्यांच्यासोबत निवळी केंद्रामध्ये माझे केंद्रप्रमुख म्हणून काम केलेले आहे, आता ते सध्या पानचिंचोलीचे केंद्रप्रमुख आहेत मळ सर. आणि त्याच्यानंतर पेटकर सर जे एक नेते आहेत आणि आम्ही त्यांच्या सहवासामध्ये आलेलो. त्याच्यानंतर केंद्रीय मुख्याध्यापक सूर्यवंशी सर, तसेच परवाच माझे मिस्टर उपअभियंता म्हणून जे रिटायर झाले मोरे सर, आणि ज्यांच्या प्रेरणेने मी आज खरोखरच इथं उभं टाकलेली आहे ते माझे आदरणीय वडील गोपाळरावजी शिंदे सर. आणि आता ज्याचं म्हणजे ज्यांचं आपण मंत्रमुग्ध करणारं असं भाषण काय सगळ्या जगामध्येच म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये ज्याला ऐकावंसं वाटतं असा तो माझा क्लासमेटही आहे, आम्ही आरेजारेच म्हणतो, तो सतीश हाणेगावे. आणि इथे जमलेल्या माझ्या कार्यक्रमासाठी आलेले माझी बहीण भावजय आणि माझे बहिणीचा मुलगा हा वकील आहे, मुलगी MD होऊन ती बेंगलोरमध्ये सुद्धा काम करते. आणि आप्तसंबंध आम्ही ज्यांना बोलवलं आहे ते माझे आप्तसंबंध रक्तातले आलेले आणि इथे केंद्रातील उपस्थित असलेले शिक्षक बंधू भगिनींनो, तर सेवानिवृत्ती हा होतच असतो, हा एक टप्पाच आहे, तो होऊनच जातो. तर आमच्या दिदी म्हणतो आम्ही बहिणाबाईला, तर दिदी ही स्वभावानं खरंच खूप शांत आहे. 10वीपर्यंत शिक्षण झालं म्हणजे पूर्ण शिक्षण तिथंच औरादमध्येच झालं, जिल्हा परिषद महाराष्ट्र विद्यालय रमामाता आंबेडकर. पण तिच्यामधले जे खरे गुण आहेत ते खरं तुम्हाला लोकांना माहिती नाही, की लोकांना वाटतं की बाबा ते बोलतात वगैरे असं, पण तिचं कार्य खूप चांगलं आहे घरातून, म्हणजे मोठी बहीण म्हणून की तिनं आम्हाला सगळ्याला जपून सांभाळून घेतलेलं आहे. आणि भाऊजीचा स्वभाव सगळ्यांनाच माहीत असताना सुद्धा अशा व्यक्तीला सुद्धा ती सांभाळून घेते, हे तिचं फार कौतुक आहे. आयुष्यामध्ये उतार चढाव येतच असतात, आलेले आहेत, पण त्याला सुद्धा आम्ही एखाद्या वेळेस तिला म्हटलेलं आहे काय विचार करतेस असं बऱ्याचदा तिला सोडून दिल्यानंतर ती म्हणते की नाही नाही, त्यांना पण आपण जपलंच पाहिजे. आणि तिनं ते परिपूर्ण असं जसं म्हणजे काय आपण वचन घेतो सात फेऱ्यामध्ये, ते तिनं परिपूर्ण वचन निभावलेलं आहे आणि आपल्या दोन्ही मुलांना तिनं सक्षम असं तयार केलेलं आहे. तिच्यामध्ये कला आहे कोणती, तर कुठलंही तुम्ही उलनचं काम असेल कुठलंही असेल, तिनं एकदा बघितलं की ते लगेच घरामध्ये आणून तिनं करायचं. आणि आम्हाला वडील शिक्षक, वडिलांनी खूप गरिबी परिस्थितीतून शिकलेलं आहे. आता सतीश सरांनी सांगितलं की माझे वडील त्या काळातले MA B.Ed आहेत, आणि त्यांची जवळजवळ 20 पुस्तकं आहेत सर. तर आता आम्ही एक प्रकाशित केले मागच्या वर्षी, जे आताच मान्यवरांना दिलेलं आहे उर्मी. आणि त्यांची पुस्तकं आता प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. आम्ही आता ठरवलेलं आहे की एक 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 पुस्तक त्यांचं करूया. तर कारण ते गुराख्याचा मुलगा होता, पण त्यांनी गुराखी राखले. त्या गुराखी राखलेल्याच त्या जनावरांचाच आम्हाला आशीर्वाद आहे की त्यांनी चारी म्हणजे सहा, जवळजवळ आता आम्ही सहा त्यांच्या घरामधले सगळे कर्मचारी आहेत. जसं मग आम्ही चार भावंड, तर आम्ही माझं BA B.Ed आहे, बहिणीचं BEd झालेलं आहे. माझे भाऊ आहे तिथं मोठा माझ्या पाठीवरचा बसलेला, तो BSc B.Ed आहे, हुलसूरला संस्थेमध्ये आहे. आणि एक मुंबईला असतो, तो सुद्धा MSc B.Ed आहे. म्हणजे असं चांगलं परिपूर्ण शिक्षण माझ्या वडिलांनी त्या काळामध्ये आम्हाला दिलेलं आहे. हे सगळं या सावित्रीबाईमुळे घडलेलं आहे आणि या सावित्रीबाईला म्हणूनच मी नमन करते आणि तिच्यामुळेच मी इथं थांबलेली आहे, हेही मी कधी विसरणार नाही. तर आतापर्यंत जर तिचा जर प्रवास पाहिला तर तो कधी सुखदायी आणि दुःखदायी आहे. असं म्हटलं जातं की जळू नको भावनांनी भूतकाळ परत येणार नाही, जळू नको भावनांनी भूतकाळ परत येणार नाही, घडव असा वर्तमान की भविष्य हातून जाणार नाही, भविष्य हातून जाणार नाही. आणि हे आपलं शिक्षकांचं कार्य तेच आहे की मुलांचं भविष्य आपण उद्याच्या मुलांचं भविष्य आपण घडवत असतो आणि तेच कार्य माझ्या पिढीमध्ये आम्ही चौघही भावंड करतो, याचा मला फार अभिमान आहे. मी शिंदे घराण्यामध्ये जन्मले तरी मोरे घराण्याचा इतिहास आम्ही उज्ज्वल केलेला आहे. कारण जसं बहिणीनं मोठा माझ्या वडिलांनी चौघांना शिकवलं, तसं बहिणीनं दोन्ही मुलींना म्हणजे मुला मुलींना शिकवलेलं आहे. आणि आता सतीश सरांनी सांगितलं की माझी दोन मुलं वडिलांचीच म्हणजे प्रेरणा घेऊन मी परदेशामध्ये पाठवलं आहे, त्याचा सुद्धा आम्हाला फार अभिमान आहे आणि आनंद सुद्धा आहे. तर या ठिकाणी आज सगर सरांचं पण मी ऐकले की 4 महिन्यासाठी चालेल, परंतु त्यांनी त्यांचं काम केलं. हिरा कुठेही टाकू द्या हो, मातीत टाकू द्या, पण त्याची चकाकी कधी तो सोडत नाही, हे त्यांच्या आता सांगितलं.